ट्रेंडिंग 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 साड्या, त्या पण एकदम ऑफर मध्ये, धमाकेदार ऑफर आहे.
ट्रेंडिंग ट्रेंडिंग.
या बघ ना ऑफर.
चॅलेंज देऊन फक्त 600 रुपयाला भेटेल.
काय म्हणता?
फक्त 600 रुपये. मार्केटमध्ये 900-1000 रुपयाला विकणाऱ्या साड्या फक्त आपल्याकडे.
फॅन्सी साडी ती पण.
फॅन्सी ट्रेंडिंग साडी ऑनलाईन तुम्हाला मिळेल 800, 900, 1000 रुपयाला, आपल्याकडे फक्त 600 रुपयाला. चॅलेंजेबल रेट आहे. पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि इथे पळस्पे फाट्यावर द्वारकाधीश साडी सेंटर.
लावल्यावर पण खूप भारी वाटतात.
नेहमीप्रमाणे डेमो सुद्धा रेडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी पाहिजे 20, 40, 50, 100, 200 पाहिजे तेवढे पीस भेटतील.
अच्छा.
काय बोलता आता पण?
जसं पावसाळा सुरू झालाय तशी आपली ऑफर सुरू झालेली आहे.
ऑफर सुरू झालेली आहे.
10%, 20%, 30%, 50%ची ऑफर.
हा,
याचा रेट आहे फक्त आणि फक्त तुम्हाला 600 रुपयाला अवेलेबल भेटेल.
काय बोलता?
भारी आहे, भारी साडी.
फक्त 600 रुपये.
फक्त 600 रुपये ना? नाही, मस्त आहे, क्वालिटी पण मस्त आहे.
साडी बघा, एक नंबर क्वालिटी येणार, नवीन डिझाईन, ट्रेंडिंग डिझाईन.
एक नंबर.
साड्यांचा पूर्ण खजाना घेऊन आले, नवीन स्टॉक आणि नवीन सेल.
कसा नाही कसा
किती भारी वाटतात ते बघा ना.
ह्या वेळचा जो सेल आहे आपला, दर वेळेपेक्षा जसा दरवर्षी आपला सेल असतो त्याच्यापेक्षा एकदम हटके सेल होणार.
हा.
हटके सेल होणार.
अच्छा.
तो चला, सुरुवातच धमाकेदार झाली तर आतमध्ये कलेक्शन काय भारी असेल.
हो, आणि सेल पण बघूयात कोणत्या कोणत्या साड्यांवर लागलेला आहे.
हा,
चला
चला.
चला.
धमाका नंबर 2,
अच्छा.
धमाका number 2.
packing, pouch packing, super duper अशी तक्षशिला पैठणी.
पाऊस खाली का टाकतो त्या माझ्याकडे?
येस,
अरे बघा ना, हे घ्या, हे बघा तक्षशिला पैठणी. मार्केटमध्ये याचे किती पण चॅलेंज देऊ दे, आपल्या चॅलेंजच्या पुढे सगळे फिके.
सगळे वेगळे तक्षशिला.
काहीच नाही ते.
फक्त 330 रुपयाला,
काय म्हणता?
वाव,
330 रुपयाला तक्षशिला पैठणी आपल्याकडे.
नाही, मस्त मस्त आहे हो.
मस्त आहे, मस्त आहे
कपडा पण मस्त आहे एकदम.
एकच नंबर, फक्त द्वारकाधीश साडी सेंटर.
कपडा पण
द्वारकाधीश साडी सेंटर.
मस्त मस्त,
बघा कलर बघा, जबरदस्त एकदम.
नाही नाही, खरंच खरंच भारी आहे.
एकदम डार्क कलर आहे.
ज्याला कुणाला आता रक्षाबंधनला, गणपतीला, शिवाय दिवाळीनंतर ज्यांचे लग्न आहेत, बस्ता बांधायचा आहे, बिंदास या खरेदी करा.
येस,
त्यानंतर ह्या तुम्हाला मार्केटमध्ये 500-600 रुपयाला साड्या विकतात, आपल्याकडे फक्त
आरामात.
हो,
330 रुपयाला तक्षशिला पैठणी.
आणि
याचे कलर सुद्धा आणि डेमोवर कशी बसते ते सुद्धा बघू शकता. सुंदर अशी बसते बघा डेमोवर पण.
मस्त वाटतं, भारी वाटतं.
मस्त मस्त, एक नंबर आहे. बघा, प्रत्येक वेळी आपल्याला शेट डेमो दाखवतात, कारण कशी दिसते साडी ते समोरून आपल्याला समजते.
आणि साडी बसते का नाही बसत ते पण बघायला.
हा,
काही साड्या
कोणी
एक नंबर.
फुगतात.
किती पण चॅलेंज देऊ द्या, द्वारकाधीश साडी सेंटरच्या समोर सगळे फिके.
सगळे पिके आहे.
फक्त 330 रुपयाला चॅलेंजेबल रेट आहे.
शेट ऑफर देऊन क्वालिटी पण देतात.
क्वालिटी पण देतात.
आणि शिवाय टोटल न्यू स्टॉक, नवीन फ्रेश स्टॉकवर आपला डिस्काउंट ऑफर चालू आहे.
टोटल न्यू. हो, एक नंबर, मस्त मस्त.
मस्त वाटतात साड्या.
यानंतर तुम्हाला खूप सारे असे धमाकेदार ऑफर देणार आहे. धमाकेदार आपला सेल लागलेला आहे. आपला जो चॅनल आहे Pankaj Thakur व्लॉग, त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा,
तुम्ही बघितले
जास्तीत जास्त सेव्ह करा आणि
जास्तीत जास्त
हा, आणि व्हिडिओ तुम्ही बघितले तर तुमच्या रिलेटिव्ह मध्ये पण शेअर करा,
शेअर करा,
मित्रमंडळी, नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या ऑफरचा लाभ
म्हणजे हा.
ऑफरचा लाभ घेता येईल.
घेता येईल. आणि व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
बघत राहा, बघत राहा. ही तर सुरुवात आहे, अजून धमाका बघायचा आहे.
हो ना.
<laughs>
धमाका नंबर 3, copper silk.
3 धमाका number 3 Copper silk का?
कॉपर सिल्क.
मार्केटमध्ये 500 550 रुपयाला विकली जाणारी साडी
अच्छा,
अच्छा,
कितीला असेल? फक्त आणि फक्त 350 रुपये.
350 रुपये.
फक्त 350 रुपये.
कसली ऑफर लावली ना, कपडा
कलर बघा,
एक नंबर, तुम्हाला
पण मस्त आहे.
मी आधीच सांगितलं तुम्हाला दरवर्षीपेक्षा एकदम डिफरंट ऑफर लागणार आहे आणि एकदम कमीत कमी चीप अँड बेस्ट मध्ये.
मस्त आहे. येस, आणि गेल्या वर्षीपेक्षा ह्यावेळी पण कलेक्शन भारी आहे.
जशी गर्दी दरवर्षी आपल्याकडे वेटिंगला कस्टमर उभे राहतात, त्यापेक्षा सुद्धा या वर्षी डबल टिबलनी गर्दी होणार आहे आपल्याकडे.
हो हो, होईलच आता,
कारण पळस्पे फाट्यावर
होईल.
एवढी जास्त ऑफर.
एवढं मोठं आता आपला हे आपण हब उभारलेला आहे दुकान, की पूर्ण होलसेलचं दुकान आहे आणि जागा एवढी आहे की एका टायमाला 100 बस्ते आले तरी कमी नाही पडणार,
हो हो, कमी नाही पडणार.
हो हो,
एवढी मोठी जागा आपल्याकडे. त्याच्यामुळे हा सेल जो होणार आहे तो एक नंबर सेल होणार आहे.
एक नंबर
हे बघा, फक्त 350 रुपयाला साडी कशी
खरोखर.
डेमो,
बसते बघा.
डेमो बघा.
कॉपर सिल्क मध्ये सुंदर कलर, ज्याला कुणाला 50-100 पीस पाहिजे असेल बिंदास या खरेदी करा.
सॉफ्ट पण. हो,
मस्त असं डेमो लावलेला आहे या साड्याचा.
डार्क कलर पण आहेत मस्त.
डार्क कलर आहे.
हे बघा, हे जे आपले सिंगल डबल पीस राहिलेले
हा,
अच्छा, सिंगल डबल पीस किती?
800 रुपयाला, 800 रुपये.
म्हणजे सिंगल डबल पीस म्हणजे?
जे आपण आता विकतो सीझन मध्ये,
म्हणजे ज्यांना
अच्छा अच्छा अच्छा,
लग्न सीझनला विकले त्यातले
क्वांटिटी नसेल पाहिजे, सिंगल पाहिजे असेल.
सिंगल सिंगल.
नाही नाही, जे आपण आता लग्न सीझनला वगैरे विकले भरपूर 100 पीस 200 पीस 500 पीस संपले,
अच्छा, हा
हा,
त्यातले आता सिंगल डबल आपल्याकडे राहिलेले आहेत,
राहिलेले आहेत.
राहिलेले. अच्छा
हा हा,
तर ते सर्व आपण कमी मध्ये काढलेत. आता ही बघा, ही 6000ची साडी आहे, फक्त आणि फक्त 1500 रुपयाला भेटेल.
कमी नाही. अच्छा,
अच्छा,
1500 रुपये.
ही
अच्छा,
वाव म्हणजे
2500ची साडी आहे, ही 800 रुपयाला भेटेल. हे बघा,
ओके,
अच्छा, वाव, भारी वाटली ना,
हे बघा, हे 600 रुपयाला.
600 रुपये म्हणजे
हे बघा,
मस्त वाटली ना.
हा पूर्ण सेल लागलेला आहे.
400 रुपयाला. हे बघा, 700 रुपयाला.
हे 700 रुपये
सगळ्या भारी भारी साड्या आपण सेल मध्ये काढलेल्या आहेत. हे बघा,
पूर्ण सेल, पूर्ण सेल.
700 रुपयाला.
म्हणजे हा सेक्शन आहे
याशिवाय इथं
भारी.
पूर्ण सेल.
पण अख्खा हे टाकलेलं बघा.
बाबा बाबा बाबा,
हो
हे बघा, 1000 रुपयाला.
1000 रुपये.
हे बघा, 300 रुपये.
म्हणजे यांची ओरिजिनल प्राइस बघायला गेला तर 5-6 हजार रुपये असेल
हे बघा, हे 350 रुपये. सगळे भारी भारी आहे सगळे.
हो, ते
आपण जे सिंगल डबल पीस राहिलेले आहेत एकदम स्वस्त मध्ये काढले.
स्वस्त मध्ये.
हो, हे बघा, 1000 रुपये पैठणी आहे.
हा,
हा, म्हणजे जे सिंगल डबल राहिलेले आहेत ते सुद्धा पीस तुम्हाला इथे आपल्याकडे अवेलेबल भेटतील.
हा हा, भेटतील.
सर्व डिस्काउंट मध्ये काढलेलं आहे, सेल मध्ये काढलेलं आहे. फुल गर्दी असते, या लवकरात लवकर व्हिजिट करा.
लवकरात लवकर या.
त्याशिवाय सिंगल कलरचा माल बघा तुम्ही, इकडे पण लावलेला आहे, तिथे समोर लावलेला आहे, या बाजूला लावलेला आहे. भरपूर साऱ्या व्हरायटी
त्यासाठी तर माहीतच आहे द्वारकाधीश साडी सेंटर.
हो हो, सिंगल
सगळीकडं, म्हणजे पूर्ण रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, तुम्ही कुठलाही बोला, आपला दुकान द्वारकाधीश हा फेमस आहे सिंगल
हो,
फेमस आहे.
कलरसाठी.
हो,
200, 400, 500 साड्या एक कलरच्या कधी पण या तुम्ही,
कधी पण या. हो,
कधी पण या आणि घेऊन जा. आता पण मान्सून मध्ये आला तरी
हिवाळा, उन्हाळा, पावसाळा कधी पण या, सिंगल कलरच्या साड्या एनी टाइम रेडी असतात.
रेडी असतात.
लांबून लांबून कस्टमर येतात, आम्ही इकडे गेलो, आम्ही तिकडे गेलो, आम्हाला नाही भेटले, आमची ऑर्डर कॅन्सल झाली. आपल्याकडे या, तुम्हाला 100% भेटणारच भेटणार.
हो, ऑन the spot भेटतील त्या पण.
भेटणारच भेटणार.
आता तुम्हाला दाखवतोय वरती वेगवेगळे धमाके
हो,
धमाके.
धमाके धमाके. चला या
चला.
चला, वरती येतात.
वरचा कलेक्शन या स्टार्टिंगला बघा,
सेलचाच माल लागलेला आहे.
हो,
500 साड्या पाहिजेत
500 पाहिजे.
लगेच.
एक कलर मध्ये. ठीक आहे,
बा बा बा,
मी बोलली ना, रेडीच असतो स्टॉक.
रेडीच असतात.
साड्यांचा खजाना बोलले तर द्वारकाधीश साडी सेंटर.
हो, मस्त आहे बघ, कपडा पण भारी आहे.
येस.
मस्त साडी.
तो गाणं कुठला आता आलेला, संजू राठोडचा,
शेकी शेकी
शेकी.
एक नंबर तुझी कंबर, तसा एक नंबर ही साडी सुंदर
तुझी कंबर श्री साडी सुंदर. हो,
आहे का नाही?
हो,
एक नंबर साडी सुंदर.
फक्त आणि फक्त 250 रुपयाला,
अच्छा,
काय बोलता?
फक्त 250 रुपयाला.
एकदम सॉफ्ट कपडा आहे, भारी आहे, लाईट
फक्त 250 रुपये.
हे बघा फक्त 250.
वेट आहे.
ही बॉर्डर येईल, हे बघा ही झालर येईल, पूर्ण शायनिंग, आतमध्ये शायनिंग आहे, पूर्ण जरीची लाइनिंग येईल.
हो, जरीची लाईन.
एक कलर मध्ये जेवढे पाहिजे तेवढे भेटतील.
हो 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 हो, घे घे, आली आली,
आली आली तेजी आली, तेजी आली, तेजी आली.
त्या सांगतात घ्या मला.
हे बघा, याशिवाय दुसरे पण भरपूर सारे डिझाईन आहेत,
घ्या घ्या.
हो,
सर्व डिझाईन दाखवणार आहे. आणि सर्वप्रथम दुकानात या, व्हिजिट करा, नवनवीन व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल.
स्टेप बाय स्टेप या,
सर्व काही व्हरायटी आपण तुम्हाला दाखवू शकत नाही.
दाखवू शकत नाही.
सुंदर व्हरायटी परत अजून एक धमाका घेऊन आलोय, चंद्रकोर साऊथ सिल्क
चंद्रकोर.
चंद्रकोर.
कांजीवरम.
अच्छा,
मार्केटमध्ये 700-800 रुपयाला विकली जाणारी कांजीवरमची साडी आपल्याकडे फक्त आणि फक्त 400 रुपयाला भेटेल.
सॉफ्ट आहे. वाव,
काय बोलता?
धमाकेदार ऑफर,
धमाकेदार ऑफर.
डायरेक्ट 50% डिस्काउंट लावलाय तुम्ही.
50% पेक्षा सुद्धा कमी भेटेल. जी मार्केटमध्ये 700-800 ला विकतात 1000 रुपये सांगून, आपल्याकडे फक्त 400 रुपयाला भेटेल.
हा, 400 रुपये.
त्याचा बॉर्डर बघा, कलर
400.
हो,
कॉम्बिनेशन एक नंबर. हे बघा कलर बघा, सर्व सुंदर कलर आहेत.
त्याचे डेमो पण रेडी आहे.
हे बघा हा मेहंदी कलर बघा.
येस,
दोन.
नवीन नवीन साड्या आल्यात, नवीन नवीन साड्यांचा खजाना घेऊन आलोय
हो, कलर मस्त वाटतं बघा
खजाना घेऊन आलो. हो,
पनवेलला फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर.
ना.
इतर कुठे तुम्हाला ही ऑफर मिळणार नाही. कोणी किती चॅलेंज देऊ द्या, द्वारकाधीश साडी सेंटर समोर सर्व फिके.
ठीक आहे,
हे बघा कलर बघा किती सुंदर आहे.
या आणि पटापट घेऊन जा.
हो, मस्त कलर भारी, कपडा पण मस्त आहे.
मस्त.
फक्त आणि फक्त 400 रुपयाला अवेलेबल.
400 रुपये.
याच्यामध्ये नथ पैठणी पण आहे आपल्याकडे.
मस्त
छानच पैठणी.
हो, कांजीवरम मध्येच. हे बघा
हा.
नथ, ही नथीची डिझाईन आहे ना, ती चंद्रकोर डिझाईन आहे.
नक्कीच डिझाईन ही चंद्रपूर
डिझाईन आपल्याकडे अजून असंख्य डिझाईन आहे.
हा.
असंख्य डिझाईन.
कस्टमर बोलला का आम्हाला यातले 100-200 पीस पाहिजेत आता बस्त्यासाठी, दिवाळीनंतर लग्न आहे, त्यांना सुद्धा अवेलेबल भेटणार ताबडतोब एनी टाइम.
हो, ज्यांचा दिवाळी नंतर लग्न आहे त्यांनी आताच बस्ता बांधून घ्या.
आणि याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवणार आहे, खूप सुंदर असा तुमच्या पाठीमागे ते डेमो.
येस यस, डेमो देखना है, ये लो
डेमो भांडण का?
डेमो. भांडण का एकमेकींची? ए, तसं अगं तू तिकडं हो अगं.
मस्त वाटत साड्या.
मस्त वाटतं. स्टॉक स्टॉक आहे.
हो ना, ते आणि
सर्व
हा,
प्रत्येक
सिंगल कलर, एक नंबर सुंदर कलर, सर्व छान छान कलर डिझाईन बनवलेले आहेत आपण.
सिंगल कलर ना. नाही, सिरियसली समोरून एकदम भारी साड्या आणि इकडे सेम
सेल 500 रुपयात पैठणी घ्यायचे.
100%.
खरोखर का काय?
कलर बघा,
वा,
500 रुपयात पैठणी, एकदम सॉफ्ट कपडा.
पैठणी 500 रुपये.
हो, सॉफ्ट आहे.
कलर बघा, पाहिजे तेवढे फुल कलर.
हो, कलर भरपूर आहे.
आणि हेच तुम्हाला असाच बघायचा असेल, हे बघा,
भरपूर कलर आहे. सेम.
हे बघा,
हा.
हो, स्टेप बाय step.
बॉटल ग्रीन बघा, एकदम
हो,
एक नंबर.
सुंदर.
मस्त वाटला, मस्त.
सर्व टोटल कलर बघा, नेव्ही ब्लू, मोरपीस, bottle green, purple, parrot green.
जशी साडी तसा डेमो येतो.
मस्त
Dwarkadhish sari सेंटरची खासियत आहे की समोर तुम्हाला डेमो बघायला 100% भेटेल.
फक्त आणि फक्त 500 रुपयाला पैठणी सॉफ्ट मध्ये,
सॉफ्ट
500 रुपये.
चॅलेंजेबल रेट आपले, गॅरंटी.
चालेल.
भारी, जामच मस्त.
भारी भारी आहे, खरंच मस्त कलर
म्हणजे असं हटके डिस्काउंट लावलाय.
डिस्काउंट. हा, मेन म्हणजे डिस्काउंट पण भारी आहे.
डिस्काउंट मी तेच सांगितलं, आपला 4 वर्षापासून डिस्काउंट सेल चालू आहे.
हम्म.
त्याच्या आधी आताचा जो सेल आहे एकदम डिफरंट आणि भन्नाट राहणार आहे.
भन्नाट.
कस्टमरची एवढी गर्दी होणार आहे की स्टॉक कमी पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या आणि खरेदी करा.
या. येस.
हो, खरोखर.
म्हणजे आपला डोला सिल्क
बोला की.
जबरदस्त असा खूप भन्नाट चालणारी व्हरायटी, जरीची बॉर्डर, एकदम सॉफ्ट कपडा, नरम कपडा, फक्त आणि फक्त 325 रुपयाला,
हो. हो, नरम.
325 रुपये.
फक्त 325 रुपयाला.
आणि अशी प्राइस काय आहे?
अशी प्राइस 550 रुपये, फक्त 325 रुपयाला.
550.
राणी कलर,
हा.
हा पिवळा कलर जर आपल्याला कोणाला हळदीसाठी पाहिजे,
अच्छा, कलर ऑप्शन्स आहेत.
हळदीसाठी हो.
जेजुरीला जायचं आहे, तो पिवळा कलर लागतोच. त्याची बॉर्डर बघा, ग्रीन कलरची बॉर्डर,
हो, मस्त वाटतं.
हा, मस्त वाटते.
डिझाईन वगैरे सुंदर येणार.
डोला.
पाहिजे तेवढ्या डिझाईन आहेत, पर्पल कलर, आकाशी कलर. हे बघा, बांधणीची डिझाईन पाहिजे, बांधणीची डिझाईन आहे. आणि एक कलर मध्ये जेवढा पाहिजे तेवढा माल तुम्हाला
हो,
तेवढा माल आहे.
रेडी भेटेल.
100%.
याशिवाय नेहमीप्रमाणेच याचा जसा डेमो साडी लावलेल्या नंतर कशी वाटते हे बघा, डेमो सुद्धा
डेमो.
ते पण रेडी.
समोरच. पुट्टी कलर, येलो कलर, राणी कलर, वाईन कलर, आकाशी कलर.
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय.
व्हरायटी खरेदी करायची असतील तर तुम्हाला ऑप्शन एकच आहे, पनवेलला द्वारकाधीश साडी
एकच आहे पनवेलमध्ये.
साडी सेंटर मध्ये यायचं.
सेंटर, पळस्पे फाटा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पहिलंच दुकान आहे आपलं द्वारकाधीश साडी सेंटर.
शिवाजी महाराज चौकात. येस.
या, व्हिजिट करा, खरेदी करा. परत अजून या व्हिडिओच्या माध्यमातून आपले जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांना सांगायची एकच विनंती आहे की कस्टमरचे कधी कधी कमेंट्स येतात, कंप्लेंट्स येतात
येस.
हो.
की तुमचा व्हरायटी आहे बरोबर आहे, माल बरोबर आहे, पण तुमचे सेल्समॅन आम्हाला व्यवस्थित गाईड करत नाही, आम्ही येतो एक दुसऱ्याशी तोंड बघत राहतो.
करत नाही. बरोबर.
तर त्यांना सांगायचं एकच आहे की सेल्समॅन जर तुमच्याशी असं वागत असेल, गैरप्रकार करत असेल, दाखवत नसेल, तर तुम्ही माझा स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहेच, त्यावर मला तुम्ही त्या सेल्समॅनचं नाव घेऊन कंप्लेंट करू शकता.
बरोबर आहे.
सेल्समॅनची सेल्समॅन गर्ल आहे, तिचा तुम्ही कंप्लेंट करू शकता. याशिवाय काउंटरला लगेच तुम्ही जाऊन सांगू शकता, तुमची सेल्समॅन, तुमचा सेल्समॅन आम्हाला गाईड करत नाही, ही तुम्ही
नाही, बरोबर.
बरोबर आहे.
कंप्लेंट करू शकता.
बरोबर.
कारण तुम्ही तुमचा वेळ आमच्यासाठी देताय.
वेल देत आहे, बरोबर.
बरोबर आहे तुमचं.
येस.
तर वळूया पुढच्या व्हरायटीकडे.
येस.
आता लवकरच आषाढी एकादशी येत आहे,
एकादशी, हो.
हो.
त्याशिवाय श्रावण महिना सुद्धा आहे.
येस.
हो.
व्हाईटचा कलेक्शन 12ही महिने लागतो. व्हाईट साड्या
हो, लागतात.
हो हो हो.
आपला भजन कीर्तन हरिनाम सप्ताह आपले, हा तर व्हाईट मध्ये खूप सारा कलेक्शन आहे.
चालूच असतात.
तुम्हाला मोजके 5 डेमो दाखवणार आहे.
येस.
कलेक्शन तर खूप सारा आहे. त्या व्हाईटच्या साड्या जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर एकच ऑप्शन आहे.
बरोबर.
तुम्ही बघू शकता केरला कॉटन फॅन्सी मध्ये पाहिजे प्लेन साडी आणि फॅन्सी ब्लाऊज,
एकच ऑप्शन. येस.
प्रिंटेड मध्ये तुम्हाला पैठणीची बॉर्डर, फॅन्सी साडी, डोला सिल्क मध्ये मोराची बॉर्डर, मोराची डिझाईन, ही केरला कॉटन मध्येच याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स येतील तुम्हाला.
मोराची डिझाईन.
म्हणजे व्हाईट कलेक्शन जरी तुम्हाला खरेदी करायचं असेल आषाढी एकादशीसाठी किंवा श्रावण महिन्यासाठी, 16 सोमवार आहेत, प्रत्येक कार्यासाठी व्हाईट साडी लागते.
हो.
तर तुम्हाला हा जो ऑप्शन आहे हा पनवेलला पळस्पे फाटा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन्हीकडे ऑप्शन मिळणार आहे.
आणि मोस्ट ऑफ व्हाईट साड्या जास्त दुकानात सापडत नाही.
सापडत नाही
नाही भेटत.
हो, नाही भेटत.
तुम्हाला आणि सुद्धा लावून सुद्धा दाखवलेले आहेत कलेक्शन.
येस.
याच्यामध्ये भारी सुद्धा तुम्हाला मिळतील. भारीचा कलेक्शन पाहिजे, भारी पण मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करावी लागेल. स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, त्यावर कॉल करा.
दिलेलाच आहे.
त्यानंतर तुम्हाला दाखवणारे वेगळ्या साड्या. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जास्तीत जास्त शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.
<chuckles>
करत राहा.
साडी बघा, एकदम सॉफ्ट,
साडी बघा का, पहिले साडी बघा.
हो.
नरम, कशी पण वापरा, कशी पण.
हो.
घडी बघा किती छोटी होते.
Soft.
With blouse piece, पूर्ण जरीचं
with blouse पीस.
लाईट वेट आहे ना एकदम.
वर्क येईल, हे जरीची लाइनिंग येईल पूर्ण, एकदम नरम कपडा. तुम्हाला एक उघडून पण दाखवतो. हे बघा, हा ब्लाऊज,
ब्लाऊज पीस मस्त आहे.
हा ना,
हम्म.
हा पदर, पूर्ण साडी बघा. आणि याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर पाहिजेत, एक कलरच्या 100, 200, 500 ऑर्डर होईल. यातले कलर बघायचे, कलर सुद्धा मिळतील. आणि याची किंमत क्वांटिटी मध्ये तुम्हाला पाहिजे, क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी मिळेल.
हम्म.
फक्त आणि फक्त 200 रुपये,
आई मस्त.
काय बोलता,
फक्त 200 रुपयाला, फक्त 200 रुपये.
फक्त 200 रुपये.
याचे कलर बघायचे,
एक नंबर.
भारी वाटली हा.
येस, आता बघायलाच पाहिजे.
हे बघा तुमच्या पाठीमागेच
सॉफ्ट आहे एकदम भारी.
एक नंबर,
एक नंबर साडी सुंदर.
एक नंबर,
हो खरोखर. आणि 200 रुपये प्राइस एकदम मस्त.
एकदम म्हणजे एकदम भारी.
या पटापट.
फक्त 200 रुपयाला अवेलेबल, फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये.
येस,
हो.
द्वारकाधीश साडी.
यानंतर अजून तुम्हाला दाखवणार आहे, दोनदा सांगणार तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून की आता पावसाळा सुरू झाले बोलल्यावर ऑफरची बरसात होणार सगळीकडे.
हो.
हो.
30 रुपयाला साडी, 50 रुपयाला साडी, 80 रुपयाला साडी, 100 रुपयाला साडी. आणि ती 80 आणि 100 वाली सगळ्यांना माहिती आहे, कोण वापरतो का ना कुणाला गिफ्ट देऊ शकत.
हा.
गिफ्ट दिला तर लोक नावं ठेवणार, ही काय साडी दिली फाटलेली, खराब साडी दिली.
बरोबर बरोबर.
त्या तशी प्रकारच्या साड्या खरेदी न करता तुमचा वेळ सुद्धा वाया घालू नका. बोलणार 3000ला 10 साड्या, 3000ला 100 साड्या 30 रुपयांनी, काय उपयोग काय त्यांचा?
हो ना.
हो,
तुमचे पैसे फुकट जाणार, त्या साड्या नेऊन तुम्हाला कचरा कुंडीत टाकायला लागतील, उपयोग काहीच नाही.
लागतील. हो,
त्यापेक्षा चांगल्या साड्या खरेदी करा. 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे, फ्रेश टू फ्रेश आणि चांगला माल भेटेल. यानंतर दाखवतोय दुसरी व्हरायटी, सिंगल कलरच्या व्हरायटी दाखवणार आहे.
हो.
सर्व तर सर्व दाखवू शकत नाही, परत एकदा सांगतो.
बरोबर.
हो.
खूप सुंदर अशी व्हरायटी, सिल्कचा कपडा येईल, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, हे बघा कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये येईल. छान व्हरायटी आहे. फक्त आणि फक्त 220 रुपये, फक्त 220 रुपयाला सिंगल कलर मध्ये.
काय बोलता? 220 रुपये.
हे बघा लावलेले ते. त्यानंतर ही सुद्धा खूप सुंदर अशी व्हरायटी आहे येलो कलर मध्ये, फक्त 240 रुपयाला, 240 रुपयाला.
240 रुपये. ओके,
हे बघा लाईट कलर आणि सुंदर पॅटर्न आहे,
लाईट वेट साड्या
सुंदर.
डिझायनर कन्सेप्ट आहे. त्यानंतर पुढे तुम्ही बघू शकता पिस्ता कलर, खूपच सुंदर, त्याचा सुद्धा स्टॉक बघा, फक्त 220 रुपये,
हो. 220.
220 रुपये. ओके, पिस्ता कलर 220 रुपये.
220 रुपयाला.
<chuckles>
तो पिस्ता कलर नाही, साडीचा पिस्ता कलर.
हा, साडीचा
<chuckles>
त्यानंतर हा बघा ग्रे कलर, इंग्लिश कलर आहे,
हो.
English colour.
त्याच्यामध्ये हा रेड कलर आहे, राणी
Yes, red colour आहे,
कलर ऑप्शन.
कलर आहे, आकाशी कलर आहे, ग्रे कलर आहे, ब्लू कलर आहे.
ग्रे कलर आहे.
आणि ही सुद्धा तुम्हाला फक्त 240 रुपयाला अवेलेबल भेटेल आपल्याकडे, फक्त आणि फक्त 240 रुपयाला.
240 रुपये. 40 रुपये.
स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्ही जे घेऊन येणार तुम्हाला त्याच रेटमध्ये साडी मिळणार आहे.
100%
असं नाही की तुम्हाला जास्त सांगणार, जो रेट आम्ही मेन्शन करतो त्याच रेटमध्ये तुम्हाला साडी भेटेल.
त्याच रेटने मिळेल.
त्यानंतर बघू शकता ही मोराची डिझाईन, मँगो कलरला राणी कलरची बॉर्डर, हा आकाशी कलर आहे, पर्पल कलर आहे. बघा तुम्ही सुंदर अशी डिझाईन आहे. ही सुद्धा तुम्हाला 220 रुपयाला मिळणार आहे, फक्त आणि फक्त 220.
220 रुपये.
याशिवाय असंख्य तुम्ही वरती सुद्धा बघू शकता, लाईट आकाशी कलर आहे,
येस,
हो.
गोल्डन कलर आहे. इथे तुम्ही बघा ह्या पोपटी कलर आहे, ऑरेंज कलर आहे, आकाशी कलर आहे. सिंगल कलरचा खूप सारा माल आहे.
ह्या पण साड्या त्याच रेंज मध्ये भेटणार आहेत का?
हो, 225 250 रुपयाच्या रेंजमध्ये सर्व माल आहे.
अच्छा.
तुमच्या जर तुम्ही बॅक साईडला बघाल तर तिथे सुद्धा सिंगल कलरचा माल खूप सारा लावलेला आहे.
हं. वॉव! हो.
पूर्णच्या पूर्ण अखंड असे रॅक भरलेले आहेत आपल्याकडे सिंगल कलर मध्ये. असंख्य व्हरायटी आहे, खूप सारी व्हरायटी आहे. या विजिट करा, सुंदर सुंदर साड्यांचा खजाना आलेला आहे.
ते खजाना तुम्ही लुटा,
<laughs> हो.
हो
कमीत कमी स्वस्त दरामध्ये लुटा, म्हणजे असाच लुटा नाही, कमीत कमी स्वस्त
हो, पैसे देऊन लुटा.
कमीत कमी.
दरामध्ये लुटा. छान छान व्हरायटीची खरेदी करा. सर्व दाखवणार नाही. यानंतर तुम्हाला घेऊन जातो आपला काठपदर आणि फॅन्सी
फॅन्सीच.
हम्म.
सेक्शनला. तिथे सुद्धा खूप साऱ्या सुंदर साड्या आलेल्या आहेत, तिथे पण डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला.
तिथे पण डिस्काउंट. वाव.
चला,
पैठणीचा धमाका, कडियल पैठणी, बँगलोर सिल्कची पैठणी, कॉन्ट्रास्ट नथीचा बुट्टा येईल.
अच्छा. हो.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बुट्टे आहेत. याचा पदर बघा,
या साड्यांना तर हात लावायची गरजच नाहीये.
गरजच नाही. हो,
हे बघा, सुंदर असा पदर येईल, डायमंडनी भरलेली पूर्ण बुट्टा येईल.
हो.
साडी बघा.
एक नंबर.
याशिवाय आपण ब्लाऊज भरायला गेलो तर कमीत कमी 2-2.5-3 हजार रुपये ब्लाऊजचे लागतात आरीवर.
हो.
100%.
स्टार्टिंग रेंज ती आहे.
तुम्हाला या साडीची किंमत सांगतो फक्त आणि फक्त 4000ची आहे, ती 50% डिस्काउंट ऑफर लावलेली आहे, फक्त 2000 रुपयाला मिळेल.
2000 रुपये.
म्हणजे ब्लाऊजचे पैसे द्यायचे, साडी फ्री द्यायची.
वाव. हा.
हा, साडी फ्री द्यायची.
हे बघा ब्लाऊज बघा, हा पूर्ण नथीचा बुट्टा येईल हातावर, तिथे येईल तुम्हाला.
हो
याशिवाय ही गळ्याला डिझाईन आहे, पूर्ण आरीवर्क हँडवर्क केलेली आहे.
हो.
2000 रुपये तुम्हाला भरायला लागतात ब्लाऊजचे.
हो,
एका ब्लाऊज मध्ये तुम्हाला साडी सुद्धा फ्री मिळणार आहे, फक्त आणि
साडी सुद्धा फ्री.
साडी सुद्धा.
फक्त 2000 रुपयाला.
अच्छा.
याच्यामध्ये कलर सुद्धा खूप सुंदर असे छान छान कलर्स आहेत. नेव्ही ब्लू कलर तुम्ही बघू शकता स्टॅच्यूवर आपल्या, हे
सुंदर वाटत.
येस.
स्टॅच्यू आहेत आपले.
<laughs>
हे बघा स्टॅच्यू असतात बघा, हे बघा नेव्ही ब्लू कलर सुंदर,
हो हो,
किती भारी वाटतंय, मस्त कॉम्बिनेशन आहे.
एकदम वेगळे कलर, डिफरंट आणि छान छान व्हरायटी आलेली आहे.
मस्त आहे.
Green colour, parrot green, wine, आकाशी, मँगो.
मँगो.
कॉन्ट्रास्ट बघा, खूप सुंदर असे कॉन्ट्रास्ट आहेत. या लवकरात लवकर खरेदी करा, ऑफरचा लाभ घ्या. स्टॉक आलेला आहे, खूप सारा स्टॉक आलेला आहे, भरपूर स्टॉक आलेला आहे. हा बघा, हा सुद्धा ऑरेंज कलर बघा, ऑरेंज
वा.
वाव,
कॉम्बिनेशन मस्त दिलंय.
कलर तुम्हाला कॉम्बिनेशन बघा, ऑरेंज कलरला राणीची बॉर्डर येईल.
हो. हो. मस्त.
छान कलर, एकदम फ्रेश टू फ्रेश स्टॉकवर आपण डिस्काउंट देतो फक्त आणि फक्त 2000 रुपयाला.
2000 रुपये.
यानंतर तुम्हाला अजून एक वेगळी व्हरायटी दाखवणार आहे पैठणीमध्येच.
अच्छा.
व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. बघा ही सुद्धा डायमंड पैठणी, कडियल बँगलोर सिल्क, कपडा
हो.
डायमंड पैठणी.
मस्त.
एकदम पातळ आणि स्मूथ.
तेच बोलली, कपड्याला हात लावायची गरजच नाही आता.
कारण हे पैठणीचा प्रकार हा बँगलोरचा प्रकार आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर हे सुरतला वगैरे बनत नाही.
हम्म. अच्छा.
हे हा ही पूर्णच्या पूर्ण पैठणी बोलाल तुम्ही, जशी प्युअरची पैठणी असते 15-20 हजार वाली,
हम्म, हम्म.
अच्छा,
त्याच्यातलीच ही थोडी तुम्हाला सेमी पैठणीमध्ये कमी मध्ये येणार.
सेमी पैठणी.
फक्त आणि फक्त 2000 रुपयाला अवेलेबल भेटेल,
काय बोलता, ही पैठणी पण 2000 रुपये.
फक्त 2000 रुपयाला. याचे कलर्स बघा, खूप सुंदर असे कलर्स, मँगो, आकाशी, ऑरेंज, ग्रीन, मेहंदी, मोरपीस, परत मँगोला वेगळा कॉन्ट्रास्ट येईल, वाईन कलर आहे, मोरपीस कलर आहे.
मस्त.
आणि आपल्या डेमोवर सुद्धा हे कलर लावलेले आहेत, वेगवेगळे प्रकारचे कलर आहेत. बघा तुम्ही, सुंदर असे कलर्स, छान सुंदर प्रकार आलेले आहेत व्हाईट मध्ये.
वाव,
Just looking like a wow.
Wow.
Colours design Cadbury silk मध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर पूर्ण डायमंडनी भरलेली. याच्यात वेगवेगळे कॉन्ट्रास्ट भेटतील तुम्हाला. ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट आहे, रेड आहे, येलो आहे, राणी आहे, नेव्ही ब्लू आहे. शिवाय वेगळे तुम्हाला डार्क कलर पाहिजे असतील, वेगळे डार्क कलर सुद्धा भेटतील. आणि याचा डेमो खूप सुंदर असा डेमो आहे, बघू शकता. White colour, green colour.
yes, एक डेमो
अरे एक डेमो वाढलेला आहे आपला,
<laughs>
वाढलेला आहे
बघा.
सुंदर आहे साडी, मला जाम आवडली.
आवडली ना?
म्हणून डायरेक्ट नेसूनच दाखवली काय.
मग म्हणून नेसली.
कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम सुंदर असे कलर कॉम्बिनेशन आहेत आणि नवीन प्रकारे नवीन डिझाईन आहे.
खूप सुंदर आहे.
येस,
बघा सर्वच्या सर्व कलर किती सुंदर आहेत. ज्याला कोणाला पार्टी वेअरसाठी, फंक्शनसाठी साडी हवी असेल, सर्वोत्तम पर्याय म्हणजे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर. या ऑफर लावलेली आहे 10%, 20%, 30%, 50%ची ऑफर लावलेली आहे. तर लवकरात लवकर या, खरेदी करा
खरेदी करा आणि बस्त्याचे बस्ते घेऊन जा.
साड्यांचा. हो, बस्तेच्या बस्ते. आता जे दरवर्षीचा आम्हाला एक्सपिरियन्स आहे का ज्यांचे दिवाळी नंतर बस्ते असतात, यावेळेस दिवाळी लवकरच ऑक्टोबरमध्ये आणि नोव्हेंबर पासून लग्नांची सुरुवात आहे.
येस,
तर जास्तीत जास्त जे लग्नाचे बस्ते ते ह्या जून जुलैमध्ये होतात, कारण फ्री असतात, शिवाय ऑफर्स लागलेली असते. सर्व काही जी मंडळी असते ती जास्त बिझी नसते, बिझी शेड्यूल नसतो आणि सायलेंटमध्ये त्यांना चांगली खरेदी करता येते.
बरोबर.
शिवाय रेट सुद्धा कमी असतात. नंतर जसे तुम्ही आता गणपती चालू होतील, यांचे परत रेट वाढत जातील. त्याच्यामुळे या लवकरात लवकर बस्ता बांधायचे. तुम्हाला कुठल्या फंक्शनसाठी साड्या पाहिजे असतील, एक कलरच्या एक मॅचिंग साड्या पाहिजे असतील तर या पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटर. या डायमंडनी भरलेली बॉर्डर, सुंदर असा कलर आहे.
येस,
याच्यामध्ये दुसरे कलर्स पण येतील.
अच्छा.
ब्लॅक कलर तर खूपच सुंदर आहे. शिवाय याचा ब्लाऊज बघा,
आणि फॅन्सी बोलल्यावर कपड्याला हात लावायची गरजच नाही.
छान असा बॉर्डर आणि हा ब्लाऊज येईल. याची किंमत सुद्धा सांगतो तुम्हाला. हे बघा, ही जी आहे 6000ची आहे. याच्यावर 30% डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला,
अच्छा.
अच्छा, 30%,
30% डिस्काउंट म्हणजे 4200ला पडेल ही तुम्हाला, फक्त आणि फक्त 4200 रुपयाला पूर्ण पार्टीवेअर फंक्शनल साडी.
4200 रुपये.
आणि डायमंड्स आहेत मस्त.
हो, पूर्ण डायमंड येतील. यानंतर तुम्हाला प्रत्येक व्हरायटीतली, म्हणजे व्हरायटी तर खूप आहे, एक एक डेमो दाखवतोय मी.
हो.
फर्स्ट डेमो बघा तुम्ही, नेटमध्ये दाखवतोय तुम्हाला. पूर्ण मोतीची बॉर्डर येईल,
वाव,
मोती बॉर्डर.
हे मोती बॉर्डर कटवर्क, हे बघा
हो.
छान असा कलर डिझाईन, पूर्ण हँडवर्क आहे. ही सुद्धा 4250 ची आहे, म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त 3000 पर्यंत पडते.
4250. येस,
अच्छा.
पार्टी वेअर फंक्शनल साडी आहे.
हा म्हणजे.
यानंतर नेक्स्ट लेवल तुम्हाला दाखवणार आहे राजवाडी.
रजवाडी.
ओके,
चला रजवाडी.
हे बघा,
रजवाडीचा डेमो आलेला आहे.
सुंदर असा रजवाडी वर्क. याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत माझ्याकडे.
अच्छा.
4000, 5000, 6000 अशा भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत.
काय बोलता?
हो, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 30% डिस्काउंट भेटेल.
म्हणजे त्या रेंजमध्ये. हम्म.
30% डिस्काउंटची ऑफर आहे प्रत्येक साडीवर तुम्हाला मिळणार आहे. पहिले आपला 10% डिस्काउंट होता, आता 20% एक्स्ट्रा ॲडिशनल डिस्काउंट देतोय आपण.
देतोय, हो.
मान्सूनच्या हिशोबाने 20% एक्स्ट्रा मिळणार आहे, त्याच्यामुळे हा तुमचा डिस्काउंट जातो 30% वर.
30% हो.
त्याचा लाभ घ्या तुम्ही. सुंदर व्हरायटी आहे. यानंतर दाखवतो तुम्हाला परत दुसरी. हे बघा, हे चॉकलेट मटेरियल वर येईल.
चॉकलेट.
हा चॉकलेट, कपड्याचं नाव आहे चॉकलेट.
अच्छा.
पूर्ण हँडवर्क मध्ये हँडमेड साडी येईल. हे बघा, पूर्ण
हो.
येस.
हँडवर्कचं काम आहे. कलर बघा, पूर्ण पिंक कलर सुंदर असा.
मस्त वाटते.
वा, मस्त वाटतंय.
हो, खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेले आहे. तर लवकरात लवकर या, व्हिजिट करा. यानंतर तुम्हाला अजून एक प्रकार दाखवतोय राजवाडी मधलाच.
रजवाडी.
ही वेगळी डिझाईन, स्मॉल डिझाईन, एकदम नाजूक अशी बारीक नक्षी.
हा, मस्त वाटते ते पण.
हे बघा, याच्यामध्ये सुद्धा कलर्स येतील, भरपूर कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत. यानंतर तुम्हाला दाखवतोय असं डार्क कलर जर हवे असतील तर डार्क कलर मध्ये सुद्धा आहेत आपल्याकडे. पूर्ण डायमंडची बॉर्डर बघा,
वा, मस्त वाटतंय.
सुंदर कपडा, छान व्हरायटी. ही 3350 ची आहे. ही तुम्हाला पडते 2100-2200 पर्यंत पडेल तुम्हाला.
2100-2200 पर्यंत. ओके.
हो, 30% डिस्काउंट. प्रत्येक साडीवर तुम्हाला 30% डिस्काउंट मिळणार आहे.
30% डिस्काउंट मिळणार.
काठपदर घ्या, फॅन्सी घ्या. इथे हा जो VIP section आहे, इथे तुम्ही 10% जो आपला डिस्काउंट आहे त्याच्या बदल्यात आता आम्ही 30% डिस्काउंट चालू केलेला आहे.
30% डिस्काउंट.
20% एक्स्ट्रा ॲडिशनल डिस्काउंट देतोय. याची जी ऑफर आहे ही आपली फक्त महिना ते 1.5 महिना राहणार आहे. त्यानंतर गणपती चालू होणार, त्याच्यामुळे या तुम्ही लवकरात लवकर खरेदी करा. गणपतीची, रक्षाबंधनची ज्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर लवकरात लवकर खरेदी करा. सर्व व्हरायटी दाखवणार नाही.
येस, नंबर दिलेलाच आहे.
स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि या संधीचा, या ऑफर्सचा लाभ घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.